वाढदिवसाच्या खर्चातून मुलाच्या शाळेतील परिसरात मुरुम टाकून सपाटीकरण. lonand येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकत असलेला मोक्ष यशवंत दनाने याचा दिनांक चौदा ऑगस्ट रोजी वाढदिवसानिमित्त त्याने त्याच्या आई वडिलांकडे सायकलची मागणी केली होती. मात्र आपल्या शाळेच्या परिसरामध्ये पावसाने ठिकठिकाणी चिखल व पाण्याचे डबके तयार झाल्याने आपल्या शाळेतील इतर मित्रमैत्रिणींना व विद्यार्थ्यांना त्या डबक्यातून चिखलातून कसरत करून वाट काढावी लागत असल्याचे पाहून व वारंवार त्यांचे शाळेचे गणवेश या चिखलामुळे खराब होत असल्या कारणाने त्याने आपला सायकल घेण्याचा निर्णय बदलून त्याऐवजी आपल्या शाळेच्या परिसरामध्ये हा चिखल व पाणी साठू नये याकरिता या भागात मुरुम टाकून सपाटीकरणाची मागणी आईवडिलांकडे केली. आईवडिलांनी त्याची मागणी मान्य करून त्याच्यासाठी सायकल घेण्यासाठी जमवलेल्या पैशातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसरामध्ये सपाटीकरण व मुरुमीकरण करण्यात आले. मोक्षने घेतलेल्या या निर्णयामुळे शेकडो विद्यार्थ्यांची चिखल व दलदलीतून जाण्याची सुटका झाली असून आपल्या मित्रमैत्रिणींना व शालेय विद्यार्थ्यांना चांगला रस्ता देऊन त्याने एक आदर्श निर्माण केला आहे. जे काम गेल्या अनेक दिवसांपासून संबंधित विभागांकडून किंवा जागरूक नागरिकांकडून करण्यात येणे अपेक्षित होते, मात्र याकडे कोणाचेही लक्ष गेले नाही. याच शाळेमधून अनेक मोठमोठे पदाधिकारी, राजकीय नेते, पुढारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी शिक्षण घेऊन मोठे झालेले आहेत. मात्र आज या क्षणाला आजी माजी विद्यार्थ्यांनी या शाळेकडे पाठ फिरवल्याने शाळेची दुरावस्था पाहावयास मिळत आहे.